नमस्कार, आपण पाहतात मुंबई वॉच. भाईंदर पश्चिमच्या शास्त्रीनगरमध्ये धक्कादायक प्रकार समोर. योगेंद्र प्रजापती यांच्या दुरुस्तीच्या बांधकामावरून स्वतःला पत्रकार म्हणवणाऱ्या एक एक किरण यांनी एक लाख रुपये मागितल्याचा आरोप. पैसे न दिल्यास बांधकाम तोडू अशी धमकी. किरण एके यांच्या तक्रारीवर या अगोदरही प्रजापती यांच्या घराचे बांधकाम तोडण्यात आले होते व आता पुन्हा बनवीत येत असलेल्या बांधकाम किरण एके यांचे सॉल्ट विभागात दबाव टाकून तोडले. त्यामुळे त्या सततच्या दडपशाहीमुळे झालेल्या मानसिक तणावातून योगेंद्र प्रजापती यांचे निधन झाल्याची माहिती. या प्रकरणी भाईंदर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मनसे, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस सह अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्षांनी बोगस पत्रकाराविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. नागरिकांचा आरोप, महापालिका अधिकारी, सॉल्ट विभागाचे अधिकारी आणि बोगस पत्रकार मिळून दडपशाही व आर्थिक डिलिंगचा खेळ करतात का? अशा गैरव्यवहारामुळे आज एकाचा जीव गेला. अजूनपर्यंत किरण एके व त्यांच्या पत्नींना अटक करण्यात आलेली नाही. भाईंदर पोलीस ठाणे या घटनेचा अधिक तपास करत आहे. अधिक अपडेटसाठी मुंबई वॉचला फॉलो करा.
फिर बाद में मेरे को चाचा ने फ़ोन किया, चाचा फ़ोन किया कि शकील बाबू जरा जल्दी से जाओ, फिर वापस वो एक एक किरण और उसकी वाइफ दोनों आए हैं, वीडियो निकाल रहे हैं, घर तोड़ने के लिए बोल रहे हैं और एक लाख रुपया मांग रहे हैं मेरे से। तो मैं बोला चाचा आप घबराइए मत, मैं खुद अपन आइए इधर वेस्ट में, आ, हम बात करेंगे डायरेक्ट, एक लाख नहीं देंगे अपन, थोड़ा बहुत पैसा दे देंगे, जो भी दो चार पाँच हज़ार दस हज़ार होगा दे देंगे, एक लाख नहीं देंगे, आप टेंशन मत लीजिए। तो फिर चाचा यहाँ पे आए, तो चाचा आए यहाँ पे बैठे थे अपना कन्हैया पान के दुकान के बाजू में। तो मैं किसी और का इंतज़ार कर रहा था, एक महाराज है, महाराजा महाराज ही बात करते थे एक एक किरण से हमेशा, कम से कम चाचा के मोबाइल से बीस पच्चीस बार बात हुआ है चाचा के मोबाइल से, एक एक किरण से और चाचा महाराज जी से। तो महाराज जी आने में लेट किए थे, इतने में चला गया मैं घर पे। घर पे जाने के बाद आ, मैं घर पे जैसे गया इतने में फिर फ़ोन आया मेरे को कि चाचा ऑफ हो गए। हम ऐसे कैसे ऑफ हो गए? बोला ऑफ हो गए शकील भाई, जल्दी से टेम्बा हॉस्पिटल में आइए। फिर मैं टेम्बा हॉस्पिटल में गया, वहाँ पे तो देखा, मैडम से बात किया, डॉक्टर से, मैडम क्या हुआ? तो बोला वो ऑफ हो गया। हम ऐसे ऐसे बात है, एक एक किरण करके है, वो कुछ उनको डिमांड किए थे एक लाख का, वो घबरा करके उनको कुछ भी हो गया, क्योंकि इससे दो बार रूम उसने तोड़ा है, इनका चाचा का दो बार तोड़ा है, फिर तीसरी बार भी आया था, बोला पूरा रूम तोड़वा दूंगा, नहीं तो एक लाख रुपया मेरे को बोलना तेरे घर मालिक को देने के लिए। वो लड़के को। पुलिस को मैं इन्फॉर्म इसके लिए नहीं किया, बोला अभी छोटा मोटा बात है, मैं बात करके पैसा वैसा ले के उसको दे के आप माइनस कर लेंगे, लेकिन वो पैसा ज़्यादा मांगा, इसके लिए हम दे नहीं पाए पैसा उसको, और चाचा घबरा रहे थे बहुत, तो इसके लिए उनका हादसा हो गया ऐसा।
बघा, विषय असा आहे की प्रजापती नामक एक व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे.
त्या मृत्यू होण्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी लालबहादूर शास्त्री मा या त्या ठिकाणी जे चाळी आहेत त्या ठिकाणी सहा बाय आठचा एक त्यांनी रूम बांधलेला आणि पत्रकार त्याला वारंवार वारंवार सतवतं की आम्हाला एवढे पैसे दे, तेवढे पैसे दे. त्याचबरोबर सॉल्ट डिपार्टमेंटवाले हे हैराण कर, कर, करत होते. त्याला त्याला त्यांनी धसका घेतला आणि त्याचा मृत्यू झाला आहे. लक्षात घ्या, वारंवार वारंवार पत्रकार आणि जे सॉल्ट डिपार्टमेंटचे ज्या लोक त्या ठिकाणी जातात आणि टॉर्चर करण्याचा जो प्रकार चालू आहे हा कुठेतरी निंदनीय प्रकार आहे. त्यामुळे हा व्यक्तीचा आज तुम्ही विचार करा, दहा बाय आठची एक रूम बांधताना लाख लाख रुपये तुम्ही मागताय, मग त्यांची त्याची हे काय आहे, परिस्थिती काय आहे? आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही लाख लाख रुपये मागत असाल तर शोकांतिका आहे. पत्रकार म्हणजे एक चौथा स्तंभ आहे हो. चांगले जे पत्रकार आहे त्यांचं नावं खराब होतात आहेत तुमच्यामुळे. त्यामुळे हे जे बोगस पत्रकार आहे ना यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सॉल्ट डिपार्टमेंट अधिकारी माजलेले आहेत, लक्षात घ्या. सॉल्ट डिपार्टमेंटचे अधिकारी पण त्या लोकांना ब्लॅकमेल करतात, नोटीस पाठवतात आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वसूल करतात. ओ बिचारे छप्पर बांधतात, आपल्या आयुष्यामध्ये मोठी पुंजी घर असतो. आज ग्राउंड प्लस वन मला बाकी एवढ्या वर्ष कुठे झोपलेलात का तुम्ही? बाकीच्यांनी मानव लोक बनवत आहेत आणि गरीब लोक आहेत हो. असे काय मोठे काही करोडपती असते तर ते लोक गेले असेल ना दहिसर बोरिवलीला फ्लॅट घ्यायला. त्यामुळे हा निषेध आम्ही करतोय. त्यामुळे ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि या माणसाला न्याय मिळायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि जे ज्यांनी केलेलं आहे त्याच्या फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर जो सॉल्ट डिपार्टमेंटचा जो साहेब असेल ज्यांनी नोटीस लावली त्यांच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, आमची मागणी आहे.
हमको मालूम पड़ा योगेश प्रजापति जो घर बनाता था उसको दो महीने से कॉर्पोरेशन वाले और एक कोई एके जैन करके है, R T R T I activist है, बहुत परेशान कर रहे थे और उससे दो बार पैसे ले चुके थे.
हाँ. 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 हाँ.
अभी उसका बेचारा घर बन गया था, वो घर वो लोग ने वापस आया पैसे लेने के लिए, वो और उसकी वाइफ एक लाख रुपया मांग रहे थे.
हाँ. हाँ. अच्छा.
बोले अगर तूने एक लाख रुपया नहीं दिया तो तेरा घर तोड़ देंगे.
हाँ. हाँ.
उसको इतना प्रेशर बना है कि वो बेचारा आदमी एकदम अटैक आ गया और वो आदमी मर गया.
हाँ. हम्म.
तो गरीब आदमी का ये ये लोग जो आरटीआई एक्टिविस्ट है, इधर जो भी लोग है, ये जो ब्लैक मनी का काम करते हैं, उसमें कुछ अधिकारी भी है बता रहे, कोई सॉल्ट डिपार्टमेंट के कोई जादव भी है जो ये एक्टिविस्ट लोगों को भेजते हैं, ये इनका धंधा है.
हाँ. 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 अच्छा. हाँ. अच्छा.
तो अभी हमने सीनियर साहब कामले साहब से मुलाकात की है और उनको बोले कि ये सबके ऊपर एफ I R दाखिल करो और इनके ऊपर तीन सौ दो की कलम लगाओ.
अच्छा.
तो अभी वो कामले साहब ने बोले कि मैं पूरा चौकसी करके उनको कड़ी से कड़ी कलम लगा के और ये इनका धंधा पानी बंद करेंगे.
आज आपण बघतो की या ठिकाणी ज्या अ, लाल बहादूर शास्त्री नगरमध्ये प्रजापती नावाचे जे गृहस्थ आहेत तर ते ब्याऐंशी पासून या ठिकाणी राहत आहेत. आता त्यांचा मुलगा या ठिकाणी लक्ष्मण आहे.
तर त्यांना त्या बोगस पत्रकाराने काहीतरी धमकी दिली, एक लाख रुपयाची काहीतरी मागणी केली. तर कॉन्ट्रॅक्टर शकील म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडे मागणी केली, तर त्याला धसकाच बसला की बाबा एक लाख रुपये आम्ही आणायचे कुठून. आता ही गोरगरीब लोक आहेत जी ब- हातावर कमवणार आणि पानावर खाणार अशी लोक आहेत आणि फार गरीब लोक दिवसभर मेहनत मजुरी करतात, पहाटे पाच वाजता उठतात, रात्री ब- एक दोन वाजेपर्यंत झोपतात, तर फार अ, अतिशय मेहनत घेऊन पैसे कमवत असतात. आणि अशा गोरगरिबांकडनं अशी जर प- बोगस पत्रकार जे आहेत पैसे मागायला लागले तर हे योग्य नाही. आणि अशा बोगस पत्रकारमुळे जे चांगले शहरातले पत्रकार आहेत त्यांचं नाव अ, म- खराब होत आहे. तर माझी अ, इतर चांगले पत्रकार जे आहेत त्यांनाही विनंती आहे की अशा बोगस पत्रकारांचा पण आपण स्वतः पुढाकार घेऊन पत्रकार संघटनांनी पुढाकार अशा बोगस पत्रकारांचा पण बंदोबस्त केला पाहिजे आणि अशा बोगस पत्रकारावर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी राहील. आणि हा बिचारा जो ब- प्रजापती गृहस्थ अ, त्यांचा हृदयविकार त्याचा मृत्यू झाला, तर त्याला निश्चितपणे अ, ज्यांनी या जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे प्रशासनाच्या मार्फत पण, मग नगरपालिका प्रशासन, महापालिका प्रशासन असो किंवा सॉलचे प्रशासनचे लोक, त्यांच्यामुळे जो यांना जो असा अ, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे तर त्याची त्याची नुकसान भरपाई त्या प्रशासनाने केली पाहिजे, ही आमची मागणी राहील.